Jalgaon Jamod तालुक्यातील जामोद हे लोकसंख्येच्या मानाने सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेले गाव आहे. परंतु स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभारामुळे नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. आठवडाभरापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे गावातील रस्ते चिखलमय झाले असून सर्वत्र घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. गावातील वार्ड क्रमांक दोन, पाच आणि सहा या भागामध्ये अनेक मूलभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे स्थानिक नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. गावात निर्माण झालेल्या घाणीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून रस्त्यावरून प्रवास करताना अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या या दुर्लक्षपणामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी अखेर स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयावर सत्तावीस जुलै रोजी धडक मोर्चा काढला. यावेळी संतप्त नागरिकांनी ग्रामपंचायत सरपंच तथा सचिवांना चांगलेच धारेवर धरून गावातील मूलभूत सुविधांसंदर्भात तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाडे, जामोद.
आम्ही वार्ड वार्ड क्रमांक सहामधील रहिवासी असून आम्ही कित्येक दिवस झाले या वार्डात रहिवासी आहे आणि आम्ही ग्रामपंचायतला आमच्या रस्ते, नाल्या आणि नळ योजना, इलेक्ट्रिक पोल याविषयी आम्ही सविस्तर असे अर्ज दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता की मी दोन हजार सोळापासून अर्ज केलेला आहे. दोन हजार सोळापासून ग्रामपंचायतमध्ये गेले असता ग्रामपंचायतवाले नेहमी बोलतात की अर्ज करा. आता अर्ज झाले भरपूर माझ्याकडे, बरोबर आहे. आता अर्ज कुठपर्यंत करायचे? या सुविधेचा अभाव अजूनपर्यंत आहे. आमचे सरपंच साहेब, भावी सरपंच साहेब सध्या दोन वेळा निवडून आलेले आहेत, तरी आमचं गाव अजून बी सुविधेपासून वंचित आहे, बरोबर आहे. आणि हे इथं खड्ड्यामुळे शाळेतील विद्यार्थी पडले, हात मोडला, पाय मोडला, बरोबर आहे. याचे जबाबदार कोण? शेवटी सर्व गोष्टी आश्वासनावरच आहेत. आम्हाला या प्लॉटमध्ये अजून गावामध्ये इतर सुविधांचा जो अभाव आहे तो पूर्ण करून द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
पण अति तलाव शेततळ्यात तयार झालेला आहे आणि यातलं पाणी या टाकीमध्ये चाललं, बोरमध्ये बोरमधून टाकीमध्ये चाललं आणि या टाकीतलं पाणी बंद गाव जामोद गाव पिऊन राहिलं.
बोरमध्ये चाललं बोरमध्ये चाललं.
आज दवाखान्यात एवढी गर्दी होईल की पेशंट म्हणून नाही राहिले. एक दोन दोन घंटे दवाखान्यात बसणं पडते डॉक्टर नंबर लावायसाठी. आज अशी परिस्थिती झाली, पुरी बिमारी पूर्ण एटामध्ये हर घरामध्ये दोन दोन जण बिमार आहे, हर घरात.
पूर्ण गावामध्ये त्या
संडासचं पाणी आहे ते संडासचं
या
संडासचं पाणी बी घालून
पाणी
संडाचं पाणी चाललं आणि विशेष म्हणजे संडाचं पाणी सगळं घराचं पाणी जमा होऊन बोरमध्ये जाऊन आलं.
द्यायला येईना.
तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गेले होते की याच्या?
हा गेलतो,
ग्रामपंचायतीमध्ये गेलतो आम्ही, ग्रामपंचायतल्या मोबाईलवर टाकलं, गाव ग्रुपवर टाकलं, सगळं केलं, सरपंचाला सांगलं, पण काहीच केलं यानं काही केलं नाही.
अर्ज दिला आम्ही, लेखी अर्ज दिला,
दखल घेतली नाही.
आणि या भागामध्ये जे रस्ते आहेत ते रस्त्यावर असे झाले की एकदम डबरस डबरस पूर्ण म्हणजे गड्डे झाले आणि किती मुलं शाळे गड्ड्यामध्ये पडतात, शाळेत जाताना पडतात, भरतात, येता जाताना रात्री बेरात्री साप किती वेळा साप दिसले, पण आता काही इलाज नाही, घरात सुद्धा सरप निघतात.
चालता येत नाही ते शाळेत जातात.
खांब्यावरील लाईट सुद्धा बंद आहे.
दोन दोन महिने झाले लाईन बंद आहे. मेन लाईन गावातली बजरंगबली मंदिर ते भंडोबा की दोन महिने झाले लाईन बंद आहे.
पूर्ण अंधार आहे.
आणि हे पूर्ण प्लॉट मधली गोष्ट हेच आहे.
सरकारी
मागून मी सडक तशीच व्हायला की चालता सुद्धा येत नाही.
सरकारी डॉक्टर त्या दिवशी पडले तरी गाडी घेऊन आमच्या दारासमोर, तरी बी कोणी केअर घेत नाही. त्यात शाळेचे पोरं पडतात.
या या पावसाळ्याच्या पावसाळ्यापूर्वी ग्रामपंचायतनं कोण कोणत्या स्तरावर कामं केलेले आहेत?
इथं इकडं काहीच काम केलं, एक काम सुद्धा केलं नाही इकडे.
काहीच नाही केलं. कोण एक काम सुद्धा झालेलं नाही. म्हणजे आपला वार्ड कोणता आहे?
दोन वार्ड क्रमांक दोन राठी प्लॉट म्हणून आहे.
अच्छा, आपले जे आपण निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत तर त्यांच्या त्या बाबतीत काय करणार आहेत, काय म्हणणं आहे तुमचं त्यांच्याविषयी?
त्याला आम्ही सांगितलं, माहिती दिली त्यांना,
खूप माहिती दिली त्यांनी. एक वेळा फक्त त्याचा एक मेंबर पाठवला, तो आला, त्यानं पाहिलं आणि चालला गेला.
अर्ज सुद्धा लेखी दिले, ते फक्त पाहून गेले, ते आलंच नाही.
आम्ही करतो म्हणे, काही काहीच केलेलं नाही.
तेव्हापर्यंत तो आलाच नाही.
समाजवादी जिल्हा उपाध्यक्ष. मी आज अशा प्रकारचं निवेदन दिलं ग्रामपंचायतले की आम्ही गेल्या एकोणीस ते वीस वर्षापासून इथं राहत आहोत. जोशी प्लॉटमध्ये अनेक म्हणजे दीडशे ते दोनशे घरात समजा ह्या घरा दोनशे दीड घराले मतदान मतदान पडते ग्रामपंचायत लोकांना, पण तरी आजपर्यंत कुठचीच सुखसुविधा दिले भेटली नाही. हवाय, नाल्या नाही, रस्ते नाही, सांडपाणी सांडपाण्यासाठी शौचगड्डे करून दिले, ते पण असे करून ठेवले की आत लोक त्याच्यात संडासले बसून राहिले, पाणी सोडलं त्याच्यात. सांगा ते शौचगड्डे अडुसष्ट लाख रुपये निधी आले ग्रामपंचायतले, पण त्याचा एक बिन आमच्या गोरगरिबाला फायदा भेटला नाही. याच्यासाठी आमची सर्व महिलाची मागणी आहे, पाच तारखेला आम्हाला ग्राम सरपंचांना आश्वासन दिलं की पाच तारखेपर्यंत तुम्ही माझी वाट पहा, पाच तारखेनंतर आम्हाला जे काय करायचं आहे ते आम्ही ते करू. मी तसाच आत्महत्येचा इशारा दिला, पण पाच तार येणाऱ्या पाच तारखेपर्यंत आम्ही त्याची वाट पाहतो, नंतर आम्हाला काय करणार ते आम्ही करतो.
बरोबर घेतो हा, तिकडे साहेब चालले ना. अरे इकडे चालले ना. हो.
राजू शेठला आपल्या खणून ठेवलं याचं काय आहे?
सरपंच साहेब, तुमच्या चपला काहीच नाही भरला राजा मापा.
तिकडे जायचं.
हो, घेतलं ना. तिकडला घेऊ चला आता.